अहमदनगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस अधिकारी अंमलदार यांचं पथक नेमत जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती घेऊन कारवाईच्या सूचना दिल्या. त्यानुसार पथक अवैध धंद्यांची माहिती घेत असतानाच पोलीस निरीक्षक आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली. शाहरुख शहा, नदीम शेख, रिजवान शेख सर्व राहणार श्रीरामपूर हे त्यांचा हस्तक दानिश सय्यद आणि त्याचा साथीदार याच्यामार्फत सुगंधित तंबाखू, पान मसाला आणि गुटखा राजू शेख व वसीम यांच्याकडून खरेदी करून विक्री करण्याच्या उद्देशानं अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो आणि टाटा इंडिगो कारमधून बीड जामखेड मार्गे अहमदनगर शहरात विक्रीस येणार आहे. ही खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक आहेर यांनी याबाबत पथकाला कळवत पंचासोबत जाऊन खात्री करत कारवाईचे आदेश दिले. त्यावर पथक तात्काळ पंचासोबत संबंधित ठिकाणी जाऊन सापळा लावून थांबले असता माहितीप्रमाणे तेथे वाहन येताना दिसल्याने दोन संशयित वाहनांना बॅटरीच्या साह्यानं पोलिसांनी थांबण्याचा इशारा करत त्या गाड्या थांबवत गाडीतील इसमांना पोलीस पथकाची ओळख सांगत नावगाव विचारलं असता दानिश सय्यद, जाकीर शेख, अफसर पठाण अशी त्यांनी नावं सांगितली. तर या संशयितांच्या ताब्यातील वाहनांची पाहणी केली असता त्यात maharashtra राज्यात विक्रीस आणि वाहतुकीस प्रतिबंधित असलेली सुगंधी तंबाखू, पान मसाला, गुटखा आढळून आल्याने याबाबत विचारणा केली असता शाहरुख शहा, रिजवान शेख, नदीम शेख, राजू शेख, वसीम यांच्याकडून हा माल घेऊन आल्याची माहिती दिल्याने संबंधित आरोपींना बारा लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात घेत स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahmednagar.